नमस्कार वाचक मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नकळत सारे घडले या स्टोरीचे आपण भाग 7 पाहिले आहेत. आज आपण 8वा भाग पाहणार आहोत. चला मग स्टोरीला सुरुवात करूया. देविकाच्या बोलण्याने विराजला विचार करायला भाग पाडलं होतं. त्याच्या स्वभावात बदल होत आहेत हे त्याला जाणवत नव्हतं. कदाचित त्याचं मनच ते मानायला तयार नव्हतं, पण आता ते प्रकर्षाने जाणवायला लागलं होतं. हे काय होतंय मला? खरंच मी एक डॉक्टर आहे आणि ती माझी पेशंट, हेच विसरलो मी. तिच्या ट्रीटमेंटसाठीची प्रोसेस पण नाही केली या 2 दिवसात. हे असं कसं घडू शकतं माझ्याकडून? का तिच्याकडे पाहिल्यावर पाहतच राहावंसं वाटतं? का तिच्या डोळ्यात बघितल्यावर हरवून जायला होतं? विचार करून करून त्याचं डोकं जड झालं होतं. काय होतंय मला? प्रेम? छे, नाही. आपल्याला तर अजून प्रेमाचा अर्थसुद्धा माहीत नाही. आजपर्यंत आईबाबांवर आणि आपल्या कामावर जे होतं तेच आपल्यासाठी प्रेम. ते कधीच कुठल्या मुलीसाठी फील नाही झाले. ऑदर तसा कधी अनुभवच आला नाही. देविकाबद्दलही नाही वाटलं असं कधी. पण हे नक्की काय आहे? काय आहे तिच्यातलं आणि माझ्यातलं नातं? फोनच्या आवाजाने त्याची तंद्री भंग पावली. त्याने बघितलं, पूजाचा कॉल आला होता. त्याने रिसीव्ह केला. हॅलो सर, देशमुख सर आलेत ऑफिसमध्ये, त्यांनी भेटायला बोलवलंय तुम्हाला. 5च मिनिटात आलो बघ, असं म्हणून त्याने फोन ठेवून दिला आणि लगेचच कार ऑफिसच्या दिशेने वळवली. ऑफिसमध्ये देशमुख सर आधीच येऊन केबिनमध्ये बसले होते. सर, तुम्ही कधी आलात? मला बोलवायचं ना तुमच्या ऑफिसला. तो सरांसमोरच्या खुर्चीवर बसत म्हणाला. अरे इथे मित्राकडेच आलो होतो, तर म्हटलं तुला भेटूनच जातो. अच्छा, मग घरी जायचं ना? घरीच यायचं ना? येणार होतो, पण कामासंदर्भात पण बोलायचं होतं, मग म्हटलं ऑफिसमध्येच ठीक आहे. हो बोला ना सर. 2 मिनिट थांबा. त्याने पूजाला केबिनमध्ये बोलवून सरांसाठी चहा आणायला सांगितला. मग शिवानीची ट्रीटमेंट कशी सुरू आहे? रिकवर होते ना ती?
हो, म्हणजे चालू आहे व्यवस्थित. तो काहीसा अडखळतच म्हणाला. काय झालं? तुझ्या बोलण्यात आधीसारखा कॉन्फिडन्स नाही दिसत. त्यांनी भुवया उंचावत विचारलं. काही नाही सर. मला असं वाटतंय की मी तिची ट्रीटमेंट करण्यात थोडं कमी पडतोय. माझ्याकडून अगदी मन लावून प्रयत्न नाही होत. तो उदास होत म्हणाला. असं का वाटतंय तुला? त्यांनी आश्चर्याने विचारलं. माहीत नाही. बरं तू सांग, तुझ्याकडे आल्यापासूनचं तिचं वागणं कसं आहे? मग मी सांगतो तुला तिच्या वागण्यात फरक पडलाय की नाही ते. त्याने त्यांना ती त्याच्याकडे असल्यापासून ते आत्तापर्यंतची सर्व हकीकत सांगितली. अर्थात काही भाग गाळून. मग तिच्यात हळूहळू रिकव्हरी होतेय. तुला टेन्शन घेण्याची काहीच गरज नाहीये. खरंच सर? हो, कारण ती माझ्याकडे ॲडमिट असताना तिला त्या घटनेची आठवण करून दिल्यावर ती खूपच पॅनिक व्हायची. अगदी तिला सांभाळणं पण अवघड होऊन जायचं. शेवटी मग बेशुद्धीचं इंजेक्शन द्यायला लागायचं. तुझ्याकडे आल्यापासूनचं तिचं पॅनिक करणं कमी झालंय. त्यांचं बोलणं ऐकून त्याला थोडं बरं वाटलं. सर, खरंच खूप बरं वाटलं तुमचं बोलणं ऐकून. मला तर माझाच खूप राग आला होता. हो, अगदी खरं सांगतोय. आणि तुझं तिला बाहेर वगैरे नेणं हे सगळं चांगलंच आहे तिच्यासाठी. जेवढी ती माणसांमध्ये रुळेल तेवढं तिच्यासाठी चांगलंच आहे. Thank you so much sir, मार्गदर्शन करण्यासाठी. Thank you काय? तसंही हे ऑफिसपुरतंच सर, पण बाहेर मी तुझा काका आहे. विसरतोस का? नाही, असं काही नाही. या पोझिशनवर मी आलोय ते तुमच्याचमुळे. तुमच्या मदतीशिवाय इथे पोहोचणं तर अशक्यच होतं. पण तुझी मेहनत आणि जिद्दही होतीच ना. असाच मोठा हो. माझे आशीर्वाद नेहमी असतीलच तुझ्यासोबत. चल निघतो आता. हो, घरी चला ना, जेवूनच जा आता. पुढच्या वेळेस नक्की. ते त्याला मिठी मारून निघून गेले. पूजाचा निरोप घेऊन मग विराजही ऑफिसहून घरी जायला निघाला. देशमुख सरांच्या बोलण्यामुळे त्याला बरं वाटलं असलं तरीही त्याचं पूर्णपणे समाधान झालं नव्हतं. मनात अजूनही शिवानीचेच विचार सुरू होते. काही प्रश्नांची उत्तरे त्याला अजून मिळाली नव्हती. आत्तापर्यंत कुठल्याच पेशंटबद्दल मनाला एवढी आपुलकी वाटली नव्हती. शिवानीला बघितल्यावर का कोण जाणे एक ओढ निर्माण व्हायची मनात. मनातले प्रश्न थांबायचे नाव घेत नव्हते. शेवटी त्याने मन शांत होण्यासाठी FM on केला. त्यावरचं गाणं संपतच आलं होतं. आणि मग गाणं संपलं तसा तो चॅनेल चेंज करण्यासाठी पुढे झाला. तेवढ्यात त्याच्या कानावर शब्द पडले, तुमचं सर्वांचं स्वागत आहे प्रेमाविषयी बोलू काही या कार्यक्रमात. तशी त्याची चॅनेल चेंज करायला पुढे झालेली बोटे तिथेच थांबली. त्याने कार बाजूला पार्क केली आणि तो काळजीपूर्वक ऐकू लागला. तर मित्रांनो, मी तुमचा लाडका आशिष माझा हा कार्यक्रम ऐकणाऱ्या तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. प्रेम म्हणजे सर्वांच्याच आवडीचा विषय आणि मला माहीत आहे तुम्ही रोज आतुरतेने या वेळेला तुमची सगळी कामं बाजूला ठेवून मला ऐकायला येता. तर चला मग सुरुवात करूया आपल्या कार्यक्रमाला. बॅकग्राऊंड म्युझिक वाजते. तर प्रेम म्हणजे काय? प्रेमाच्या जवळपास पोहोचलेल्या सर्वांना पडणारा प्रश्न. प्रेम म्हणजे त्या व्यक्तीचा सहवास हवा हवासा वाटणे, ती सतत आपल्या नजरेसमोर असावी असं वाटणं. प्रेम म्हणजे तिच्यासोबतच्या दिवसरात्र चालणाऱ्या गप्पा टप्पा. प्रेम म्हणजे तिच्यासोबत घालवलेले क्षण सारखं सारखं आठवून गालातल्या गालात हसणं राहणं. प्रेम म्हणजे सतत तिचाच चेहरा डोळ्यासमोर येणे. प्रेम म्हणजे तिच्या डोळ्यामध्ये हरवून जाणे. प्रेम म्हणजे जुने मेसेजेस वाचून हसत बसणे. प्रेम म्हणजे दिवसभर त्या व्यक्तीचाच विचार करत मनात विचार मनात असूनही रात्रीसुद्धा स्वप्नात तिलाच बघणे. संपूर्ण जगाला विसरून तिच्या मिठीतच राहावं वाटणं. प्रेम म्हणजे प्रेमाचं नाव ऐकलं की तिचा चेहरा डोळ्यासमोर येणे. डोळे बंद केले तरी तीच दिसणे. ती हसली की आपल्यालाही आनंद होतो. तिला त्रास झाला तर आपल्यालाही होतो. थोडक्यात प्रेम म्हणजे प्रेमच असतं. माणूस एकदा प्रेमात पडला ना की त्याला त्याचं आयुष्य छोटं वाटायला लागतं. असं वाटतं आपल्याला अजूनही खूप जगायचं फक्त त्या व्यक्तीसोबतच. आयुष्य जगण्याची मजा कळते ती फक्त तिच्यामुळेच. त्या गाण्याच्या ओळीप्रमाणे श्वास होते जरी काल माझ्या उरी, आज आता नव्याने जगू लागलो. अगदी तसंच. जर तुम्ही शांत असाल आणि ती व्यक्ती बोलकी असेल तर तिचं बोलणं सारखं ऐकत राहावंसं वाटतं आणि तुम्ही बोलके असाल तर त्या व्यक्तीलाही तुमचं बोलणं ऐकत राहावंसं वाटतं. असं असतं हे प्रेम. एखादा गंभीर, सतत सिरियस असणाऱ्या माणसालाही बदलून टाकतं आणि ते त्यालाही कळत नाही. खरंच खूप सुंदर असतं प्रेम. म्हणून प्रत्येकाने प्रेमात नक्की पडा. आयुष्य जगण्याचा नव्याने आनंद घ्या. आणि जर तुम्हाला एखादी अशी व्यक्ती मिळाली असेल तर मनात असलेलं प्रेम बिनधास्त व्यक्त करा, नाहीतर वेळ निघून जाईल. विराज अगदी भान हरपून तो सांगत असलेले शब्द निशब्द ऐकत होता. त्यातली प्रत्येक ओळ ऐकताना त्याला शिवानीचीच आठवण येत होती आणि चेहऱ्यावर आपोआप हसू येत होतं. आता तुम्ही आमच्या नंबरवर तुमच्या मनात काही प्रश्न असतील ते बिनधास्त विचारू शकता. प्रश्न फक्त प्रेमाबद्दल असायला हवेत. काही वेळात एक कॉल आला. हॅलो, मी निशांत, पुण्यावरून बोलतोय. माझा एक प्रश्न आहे. हाय निशांत, विचारा तुमचा प्रश्न. एखाद्या व्यक्तीबद्दल आपल्याला प्रेम आहे ते कसं ओळखायचं? म्हणजे आपल्याच मनात कन्फ्युजन असेल तर? अच्छा, गुड क्वेश्चन्स. तर मी आत्तापर्यंत एवढं प्रेमाबद्दल सांगितलंय ते सगळं ज्या व्यक्तीबद्दल वाटतं तर समजून जा तुमचं तिच्यावर प्रेम आहे. आणि तरीही डाऊट असेल तर एक काम करा, एका शांत ठिकाणी जा, मनातून सगळे विचार काढून टाका, अलगद डोळे बंद करा आणि बघा तुम्हाला जिचा चेहरा दिसेल तिच्यावर तुमचं प्रेम आहे. हे थोडं फिल्मी वाटेल पण ट्राय करून पहा. मनात जिच्यावर प्रेम आहे तिचाच चेहरा दिसेल. खूप thanks Anish. चला तर मग आता प्रेम करणाऱ्या सर्वांसाठी डेडिकेट करूया एक छान मराठी गाणं. त्यावर गाणं सुरू झालं. पाहताक्षणी वाटे कुणी आपलं, हे वेड जे स्वप्नातुनी जपलं, दिसताना लपलं असताना हसताना रुसलं, सरल्यावर उरतं प्रेम हे, आभाळ हे दाटे मनी कसलं, हे वेड जे स्वप्नातुनी जपलं, स्पर्शाचा रंग विरहाचा चंद्र, चाहूल सुखाची प्रेम हे. मग विराजने FM बंद केला. खरंच प्रेम म्हणजे शिवानीच्या प्रेमात पडलोय? तो विचार करत होता. बघूया आपणही ट्राय करून कोणाचा चेहरा दिसतोय ते. त्याने हळूच डोळे मिटले आणि तेवढ्यात त्याला हॉर्नचा आवाज आला. त्याने मध्येच एका घराजवळ गाडी पार्क केली होती. त्याने लगेच कार त्याच्या बिल्डिंगकडे वळवली आणि काही मिनिटात पोहोचलासुद्धा. त्याने दारावर उभं राहून बेल वाजवली. दरवाजा उघडला गेला पण समोर कोणी नव्हतं. तो आत जाणारच तितक्यात भॉ शिवानी दारामागून येत त्याच्यावर ओरडली. पण त्याच्या चेहऱ्यावरची एक रेषासुद्धा हलली नव्हती. जा बाबा, घाबरत पण नाहीस तू, शिवानी तोंड वाकडं करत म्हणाली. अच्छा, इतका क्यूट चेहरा बघून कोण घाबरतं बरं? तो हसतच म्हणाला. ते काही नाही, तू परत ये आणि मला घाबर. अगदी आ वासून असं किंचाळून घाबर. तू पण ना वेडी आहेस अगदी, वेडाबाई. चल. तिने दरवाजा लावून घेतला. त्याने पुन्हा बेल वाजवली. शिवानीने दरवाजा उघडला आणि आधीसारखंच भॉ करून ओरडली तसा तो आ करून किंचाळला. त्याला तसं पाहून शिवानी टाळ्या वाजवत हसू लागली. त्याचा आवाज ऐकून मावशी धावत आली. काय झालं विराज, असा का ओरडलास? मावशीने काळजीने विचारलं. अगं काही नाही मावशी, एका मुलीने घाबरवलं मला. अच्छा, तर तुमचं नेहमीचंच चालतंय. पण मी घाबरले ना, दोघं पण अगदी लहानच आहात अजून. मावशी, एक मस्त कॉफी बनव ना माझ्यासाठी, खूप दमलोय. मावशी कॉफी बनवायला किचनमध्ये गेली. तो रूममध्ये येऊन फ्रेश झाला. थोड्या वेळात मावशीने जेवायला बोलवलं. तो बाहेर गेला तर त्याने पाहिलं शिवानी काहीतरी हवं असं हट्ट करत होती आणि मावशी तिला गप्प राहा, विराजसमोर बोलू नकोस असं काही म्हणत होत्या. तो डायनिंग टेबलजवळ आला. काय झालं मावशी, काय हवंय तिला? त्याने विचारलं. अरे काही नाही, तू जेवण कर ना. शिवानी, तू पण जेवून घे बरं, मावशी त्याच्याशी नजर चोरत म्हणाली. खडूस, जा, मला नाही जेवायचं. का, काय झालं शिवानी, जेवण चांगलं नाही का? अरे रोज रोज काय ही भाजी खायची, मला तांबडा रस्सा हवाय. मावशी रोज म्हणते उद्या बनवू पण देतच नाही आणि रोज हे डाळ भात खायला लागते, बोरिंग. हे तांबडा रस्सा काय असतं? मावशी ती सांगते तर दे ना तिला बनवून. त्याचं बोलणं ऐकून मावशीला आनंद झाला. शिवानीला आनंद झाला. अरे विराज, ते नॉनव्हेज असतं. तुला तर घरी आणलेलं पण चालत नाही ना? हो, आणि त्यासोबत चिकन पण हवंय, शिवानी म्हणाली. शिवानी, हे बघ, मी शुद्ध शाकाहारी आहे. मला चालत नाही नॉनव्हेज वगैरे. घरात कधीच आणलं पण नाही मी. तू जे वाढतंय ते खा.
जा मग, मी जेवतच नाही आज. ती रागाने तोंड फुगवून सोफ्यावर जाऊन बसली. अच्छा ठीक आहे, मी हॉटेलमधून ऑर्डर करतो. तो थोडं नाराजीनेच म्हणाला. खरंच? ए खडूस, तू किती क्यूट आहेस. ती आनंदाने त्याच्याकडे आली आणि त्याच्या गालावर किस करत म्हणाली. त्याला 2 मिनिटं काय झालं कळलंच नाही. त्याने डोळे मोठे केले आणि मावशीकडे पाहिलं. मावशी गालातल्या गालात हसत होती. आता त्याला लाज वाटायला लागली. तो लाजून रूममध्ये गेला आणि कॉल करून शिवानीसाठी जेवण ऑर्डर केलं. खरंच मॅड आहे ही मुलगी, तो त्याच्या गालावर हात लावत म्हणाला. थोड्या वेळाने तिची ऑर्डर घेऊन डिलिव्हरी बॉय आला. शिवानी खूपच खुश होती. किती दिवसांनी नॉनव्हेज खायला मिळतंय, ती आनंदाने म्हणाली. हो हो, जरा हळू खा, घशात अडकेल. तुझ्याचसाठी आहे बाई सगळं, एवढं घाईत खायची काय गरज नाहीये. तिला घाईघाईत खाताना पाहून विराज म्हणाला. तू पण बघ ना खाऊन, किती भारी लागतंय. शी, तूच खा, मला नकोय तो. तो तोंड वाकडं करत म्हणाला. तू एकदा आमच्या कोल्हापूरला ये, माझी आई खरंच खूपच छान बनवते तांबडा पांढरा रस्सा. एकदा खाल्लास ना खातच राहशील, ती हसत म्हणाली. तिच्या अशा बोलण्यावर विराज आणि मावशी एकमेकांकडे आश्चर्याने पाहू लागले. तिची आई या जगात नाही हे सत्य तिचं मन मानायला तयारच नव्हतं अजूनही. लवकरच तिच्या मनाला या गोष्टीची जाणीव करून द्यायला हवं. विराज विचार करत होता. तिचं खाऊन झाल्यानंतर ती विराजच्या जवळ येऊन बसली. ती सारखं तिच्या पोटाला हात लावत होती. खाल्लं ना पोटभर, की अजून हवंय खादाड? नको, जागाच नाही राहिली आता. बस एवढंच पुरतं माझ्या एवढूशा पोटात. एवढूसं कोण म्हटलं? कधीपासून बकाबका खातेय राक्षसासारखी. तो जोरजोरात हसू लागला. ती काही बोलणार तेवढ्यात बेल वाजली. ती लगेच धावत दाराकडे गेली. हळू गं शिवानी, कोण आलंय ते पळून नाही जात, लगेच धावत जायची काय गरज आहे बरं? पडलीस तर लागेल ना तुला, विराज काळजीने म्हणाला. तिने दरवाजा उघडला. कोणीतरी मुलगा उभा होता. कोण हवंय तुम्हाला? तिने विचारलं. तो शिवानीकडे एकटक पाहतच बसला. ओ हॅलो, झोपलात की काय? कोण पाहिजे? केस वगैरे कलर करायला सांगायला आला असाल तर आम्हाला इंटरेस्ट नाहीये हां. ती त्याच्या सोनेरी रंगाने कलर केलेल्या केसांकडे पाहत म्हणाली आणि दार बंद करू लागली. अहो थांबा, मी विराजचा मित्र सौरभ. त्याला भेटायला आलोय. केस कलर करायला नाही आलोय. तो हसतच म्हणाला. हो का? आत या मग. खडूस, तुला भेटायला आलंय कोणीतरी. ती आतमध्ये येऊन विराजला म्हणाली आणि रूममध्ये निघून गेली. तो आत येऊन विराजजवळ बसला. अरे सौरभ, कसं काय आलास एवढ्या दिवसातून? विराजने विचारलं. माझं एक काम होतं. माझा भाचा आहे दहावीला होता यावर्षी. त्याचं वागणं खूप बदललंय. एकटा एकटा राहतो, कोणाशी काही बोलत नाही, मुलांसोबत खेळायला जात नाही. ताई खूपच काळजीत आहे आणि सध्या बघतोच आहे लहान मुलांसुद्धा कसे आत्महत्या करून मोकळे होतात, म्हणून भीती वाटते. हो, ते तर आहेच. मुलांमध्ये असा एकलकोंडेपणा वाढला की ते असं टोकाचं पाऊल उचलायलाही मागेपुढे बघत नाही. हो, डॉक्टर म्हणाले त्याला एखाद्या सायकियाट्रिस्टकडे न्या. म्हणून आलोय तुझ्याकडे. तू बरं करशील ना त्याला? हो, प्रयत्न तर नक्की करेन. विराज त्याच्या खांद्यावर हात ठेवून धीर देत म्हणाला. मग उद्याच पाठवतो ताईला तुझ्या ऑफिसला. चालेल ना? हो चालेल. आता आलास तर जेवूनच जा. मी मावशीला सांगतो ताट वाढायला. नको, झालंय माझं जेवण. बरं ठीक आहे मग. तो सारखा शिवानीच्या रूमकडे पाहत होता. विराजच्या लक्षात आल्यावर त्याने विचारलं, काय रे, आत काय बघतोयस सारखा? विराज, ती आता दार उघडायला आली होती ती मुलगी कोण आहे? ती? तिचं नाव शिवानी, माझी पेशंट आहे. अच्छा, पेशंट म्हणजे ती मानसिकरित्या ठीक नाहीये का? आणि ती इथे तुझ्या घरात काय करते? हो, तिची मानसिक स्थिती ठीक नाहीये. माझ्यासोबत का राहतेय ती मोठी स्टोरी आहे. तुला नंतर सांगेन मी. पण वाटत नाही तसं काही. किती सुंदर आहे ती. हो, तुझं काम झालंय ना आता? तू जाऊ शकतोस. हो, जातोच आहे. तू हकलतोय का? ए पण तिची तुझ्यासोबत सेटिंग लावून देशील ना?
ए पण तिची माझ्यासोबत सेटिंग लावून देशील ना? ती ठीक झाल्यावर मला सांगशील का? गप्प बस, सेटिंग लाव म्हणे. तिला नाही आवडणार असं काही तू. निघ आता. तुला काय माहीत नाही तिला आवडणार. ती ठीक झाल्यावर बघून घेईन ना आपण. पण मला तर खूपच आवडली बघ ती. नाव पण किती छान आहे, शिवानी. तू निघतो का आता? तो त्याच्यावर ओरडतच म्हणाला. हो निघतोय ना बाबा, एवढा चिडायला काय झालं? बाय. तू कोणत्या तरी टेन्शनमध्ये दिसतोय, नंतर भेटू आपण. तो निघताना शिवानी दिसतेय का ते डोकावून पाहत होता. विराजने एक रागीट कटाक्ष त्याच्याकडे टाकला तसा तो निघून गेला. थोड्या वेळात शिवानी बाहेर आली. शिवानी, तू यापुढे दरवाजा उघडायला जायचं नाहीस, कळलं? का रे खडूस? मला तर खूप आवडतं बेलचा आवाज ऐकल्यावर दरवाजा उघडायला. गप्प बस तू. बघितलं तो सौरभ कसं बघत होता तुझ्याकडे सारखं? मग बघितलं तर काय झालं? तिने भाबडेपणाने विचारलं. तो निरुत्तर झाला आणि रूममध्ये निघून गेला. आत्ताच्या त्याच्या वागण्याचाही त्याला अर्थ कळत नव्हता. सौरभवर इतका राग का आला मला? तो शिवानीकडे पाहतोय म्हणून? विचार करताना त्याला एक गोष्ट आठवली. जी तो गाडीत बसून करू पाहत होता ते अर्धवटच राहिलं होतं. त्याने रूमचा दरवाजा बंद केला. मन एकाग्र केलं. मनातून सगळे विचार बाजूला सारले आणि अलगद डोळे मिटले. आधी त्याला अंधार दिसला. थोड्या वेळाने त्याला एक मुलगी दिसली जी पाठमोरी उभी होती. तो हळूहळू तिचा चेहरा पाहण्याचा प्रयत्न करू लागला आणि त्याला तिचा चेहरा दिसला. ही तर. विराजला कोणाचा चेहरा दिसला असेल? शिवानीचा की देविकाचा? हे आपण पुढील भागात पाहूया. आणि आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.